तसेच नरेश जनार्दन कांबळे यांच्याकडून मंडळाला रोख 701 रुपये देणगी, देणगीचा स्वीकार. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी, धन्यवाद. प्रथम अंतर आहे 10 नंबर जर्सी मिळून गेली नाही. बघूया ओंकार.
हा भाई, मी आउट होईल. बॅनर पॉईंट मारला, व्हिडिओ तीच बनले. पण थर्डला जो डॅमेज टाकू
रोख 100 रुपये देणगी, देणगीचा स्वीकार. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी, धन्यवाद.
साहिल, मम्मी बोलते कॉल कर तुझे.
सुदेश पांडे कांबळे यांच्याकडून आमचे मंडळ रोख 501 रुपये देणगी आले, देणगीचा स्वीकार. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी, धन्यवाद.
हॅलो. हम्म. वडवल. येते येते, आलो, निघते आता.
अरे मुख्या जाईल.
काय मी नाही बोललो मी. नको नको नको, नाही केलेलं केलेलं नाही ना. आणि ठीक आहे, नको नको, मला पावडर नको.
पांड्या.
नको नको.
रेड आहे ना आता?
एका मस्ते मागे पुन्हा एकदा अमोल गावदेवी रेडचे.
कुठले पहिलाच
हॅलो, दिवेआगर गावचे उद्योगपती प्रफुल्ल रमेश केळसकर यांचाही आमच्या मंडळाच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करीत आहोत. सत्कार करतील नितीन संतोष नागते. आपण आपल्या हस्ते या ठिकाणी प्रफुल्ल रमेश केळसकर यांचं सत्कार करायचा आहे.
एका पत्ते मागे पुन्हा एकदा पांड्या, पांड्या.
सुरेश रामानाथे यांच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी, धन्यवाद. स्वप्नील आभारी, धन्यवाद.
आणि धोक्याची घंटा वाजले अमोल साठी. बघूया काय करतात आपल्या संघासाठी ते. 5 विरुद्ध 1. स्वतः आवड झाले ते.
तरची काढ.
घंटा वाजलेली आहे.
उभी काढ.
संकेत पांडुरंगना आभारी, धन्यवाद.
5 विरुद्ध 1. 10 नंबर जशी प्रदान केलेली आहे. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते.
आणि त्यांनी सिंगल पॉईंट घेतलेला आहे.
वडवली आगरी समाज माजी अध्यक्ष किशोर भगवत बिराडी याच आमच्या मंडळात 3001 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झाला.
पुन्हा एकदा
मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद.
नाही, 7 विरुद्ध 1. नाही, बघूया. 3 नंबर जर्सी परिधान केलेले. एका मॅचच्या मागे त्याला प्रत्युत्तर. पुन्हा एकदा ओमकार. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. इकडून तिकडे आणि त्यांची पकड पकड म्हणजे रागामध्ये राहून पुन्हा एकदा गावदेवी वडवलीची.
प्रफुल्ल रमेश केळसकर, उद्योगपती दिवेआगर यांच्याकडून आमच्या मंडळाला 1001 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद. तसेच वडवली आगरी समाज माजी खजिनदार मधुकर जनार्दन बिराडी यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद.
पुन्हा एकदा अमोल, अमोल रोटकर. बघूया. 5 विरुद्ध 1. अमोल, अमोल यांनी सिंगल पॉईंट.